खूप चांगलं.
नंतर लादी पुसायची.
ही राजे आधी भाकऱ्या टाकतेस ना चुलीवर नाही टाकत भाकऱ्या?
काय?
भाकऱ्या.
चुलीवरच करायचं, लाकडं लावले बाहेर, गॅसवर काय भाकऱ्या भाजू? चुलीवर भाकर.
कुठं पाठवते आज तिकडं रामनवमी.
<laughs> पीठ ठेवतायत ना, बघू दे. झालं काय पीठ ठेवून?
दुपारची आंघोळ झाल्या सासू सुनांच्या.
हम्म.
मी कधी करू आंघोळ?
ते भाकरीचं पीठ एवढं?
भाकऱ्या करायच्या संध्याकाळी, दुपारला भात नाही केला.
दुपारला. सांगा, पीठ ठेवताना काय काय केलं?
हा?
पीठ ठेवताना.
काय हळद टाकलेली, मीठ टाकलेला, पापड कारला टाकलेला, गूळ टाकलेला, चण्याचं पीठ टाकलेला, रवा
हम्म, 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 हम्म.
रवा टाकला, बटाटा टाकला, कांदा टाकला.
टाकलेला, बटाटा टाकलेला, कांदा टाकलेला.
बटाटा कशाला?
ह्याच्यात.
हम्म. आणि गरम पाण्यात भिजवलं.
हा, गरम पाण्यात भिजवलेलं, दुसरं काय केलं?
संध्याकाळी करणार.
हा.
संध्याकाळी करणार.
सासूला टाका, तुम्हीच ठेवा.
निकारा टाकतेस वर. धर आण.
चला तिथं.
आण लवकर या. थांब.
बाहेर चला.
कुठं बाहेर? निकारा आणता येत नाही ताटात.
हो, असं काय बघते.
थांब थांब. हा, ह्याच्यातनं टाकून आण पटकन जा.
बसेल.
बस बसेल तर ठेव, जा लवकर.
चुलीच्या इथं जा ना.
ने पीठ ने आणि त्याच्यातनं आण निकारा टाकून.
कुठं आहे निकारा?
आता भाकऱ्या करते.
तात्यांचे झाले वाटतं खाऊन.
तुझ्याकडची ते.
हम्म.
बसत नाही ते.
तेल टाक ना, बस झाला तेवढा. तेल टाक. किती टाकू नको, जरासं टाक.
ते.
हम्म.
बरं झालं, चल थांब दे.
विजून जाईल.
याला म्हणतात वड्याचं पीठ. बस बाई, झाकण बसू दे.
ते ह्या साईडला होतं ना किचन?
कुठले?
किचन ना.
या साईडला.
तर पहिलं होतं.
10 रुपये.
बाबू एकटाच आहे घरी.
दार लावलंच आहे पुढलं.
हम्म.
आज येणार आहे सुमती काम. भात नाही करीत आहे. हा तरी तर भात लागला असता जरासं घाला. आता भात नाही करीत, म्हणून ते बाजरं बरं. आधी बिधीला सगळं आवळी बोल्यानंच मला वाचते सावाड्यात जाऊया सावाड्यात.
हे टरटरून घे त्यांचा. त्याच्यावर ताट ठेवलं चांगलं.
ठेवलं मग.
जाऊ.
हा.
वाजवते घेऊन येतील. काजारांच्या पण नेले नाही. बाजारे देणार आहेत ना तोडून. कवाल.
कवाल काय? सुनबाई आली फोटो काढायला.
फोटो काढाय काय? तुम्ही बोललात काय चिकन शिजतंय तेव्हा येईल.
माझी झाली
झालं काय वडे बनवून?
होय, बाबूला भात द्या, भात दे.
बनवला.
वडा नाही खाय.
तो किरकिर करतय, त्याला काय वडा.
बाबूला कर व्हिडिओ.
हा.
बाबूला कर व्हिडिओ.
चिकन बनवून झालात ना तुम्ही?
अगं, मला जायचं होतं हॉस्पिटलला.
या वडे खायला, वडे खायला या आजीबाईंच्या हातचे.
असं भात झाला असेल तर भात ठेवून घे.
होय, कुकरला शिट्या लावल्यात त्या. कुकरला म्हणतात शिट्या.
आपल्याकडे येणार होतात ना बनवायला?
हम्म. आता घेता येतो मरू दे.
तुझ्याकडे काय जेवणावाले नाही?
बनवायला. बाबा म्हणतात ही येणार कधी आता, बनवणार कधी? म्हटलं भात तेवढाच राहायला बनवायचा.
कोण म्हणे?
बाबा.
ते सासू आली वडे बनवायला म्हणून, नाही तर माझं 12 वाजला असतं.
सासूबाई एक्सपर्ट आहेत वडे बनवायला.
त्यांना म्हटलं वडं तेवढं करा, बाकी नको करा.
बघा कसा वडा वरती आला फुगून.
हं? कोणाला दाखवतेस का?
जाड नका बनवू.
हम्म. चावत नाही ना म्हातारा माणसांना चावल.
तरी भारी आले ना
हा.
चिकनची. लवकर लवकर पाहुण्यांना बोलवा जेवायला.
बाबूला काळीच घेऊन जा काय.
काढून द्या नंतर, थोडंसं द्या.
देव.
हां.
ह्याच्यात देव.
बाहेर ठेवते ना.
आली. आईने वडा दिली नाही. बाहेर ठेवताय ना?
होय, आधी भरवू नको भात तर.
नाही भेटतंय काय?
ह्या रेड्याने एक तुकडा खाल्ला. माझ्या लक्षात नाही, एक तुकडा हाय.
चालू आहे का व्हिडिओ? शोध खाली शोध. नमस्कार, जय हरी.
हाय हॅलो असं बोल ना. राहू दे, नसेल भेटत तर.
हाय ग.
हे काय गेलं ते
पण नाही. आता कुठं गेलं?
समजणार पण नाही तिकटातून.
ए शंभ्या धर.
बस झालं.
रसा दे.
नको, तो काय रसा नाही खाणार.
नरम देऊ काय? नरम देऊ काय?
द्या मग. आणि मला सांगा ठेवल्यावर.
हा.
कुठं ठेवलं बा?
बाहेर आपलं ठेवतात ना.
चला अयोध्येला माझ्या बरोबर सगळे.
चला.
कसं झाले कोण
जरासं चाखून बघायचं.
हे बघा.
नको जास्त, फक्त रसा द्या वरती.
घेतली उद्या एक तरी शिल्ड आणणार आम्ही.
हम्म.
रसा द्या.
उद्या जाणार आहोत खालायला.
जरासच द्या, जास्त नको.
ह्या शिल्ड बघू शकता आपण.
तिखट नाही आहे.
हम्म.
मर्याई सावर्डे बागेवाडी.
बघ, रसा देऊ का अजून? अजून रसा देऊ का?
नको बस.
घेतली आम्ही उद्या एक तरी शिल्ड आणणार.
तू मेलास,
डोंगर मारेल.
घेऊन ये.
तू घेऊ नव, तू मेल्या मुंबईला जा, इथं ठिंका तुझी जाऊ दे मुंबईला.
घेऊन नाही आलास ना तर बघ.
ए, जरा कांदा बिंदा काप ना.
कांदा काढायला लागलो वरती, काढ जा.
ऐकू.
मी नाही म्हणजे.
थांबा जरा, हो पाणी नाही.